Treemother Salumarda Thimmakka. Karnataka तील गुब्बी या छोट्याशा गावामध्ये thimmakka यांचा जन्म 30 जून 1911 रोजी झाला. अतिशय गरीब परिस्थितीमुळे त्या खाणीमध्ये मजुरी करत होत्या. तिथल्याच एका खाणीत काम करणाऱ्या मजुराशी त्यांचं लग्न झालं. दीर्घकाळ लोटल्यानंतरही त्यांना मूल झालं नाही. अपत्यप्राप्ती म्हणजे स्त्रीजन्माचे सार्थक असा तो काळ होता. त्यांच्या पोटी मूल जन्माला आले नाही म्हणून लोकांनी त्यांना प्रचंड त्रास दिला. त्यांच्या गावाजवळून 94 क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग जातो. या मार्गावर झाडांचा अभाव होता. वृक्ष नाही, सावली नाही. thimmakकांना वाटलं, आपण इथं झाडं लावू म्हणजे आपलं मन त्यात गुंतलेलं राहील. अपत्याच्या अभावाची तीव्रता कमी होईल. गावात वडांची झाडं होतीच. त्यांचेच खुंट काढून त्यांनी त्या राजमार्गावर सुरुवातीला 10 वडांची झाडं लावली. बालवृक्षाच्या वाढीमध्ये बालकाच्या वाढीचे प्रतिबिंब त्या पाहू लागल्या. खांद्यावरून पाणी वाहून आणून त्या बालवृक्षांना त्या न्हाऊ माखू घालू लागल्या. त्यांचा नवरा चिक्कय्यानं त्यांना पूर्ण साथ दिली. तोही बायकोबरोबर पाण्याच्या खेपा घालू लागला. गुरांनी कोवळी रोपं खाऊ नयेत म्हणून त्या दोघांनी काट्याकुट्याची कुंपणं त्याभोवती केली. पहिली 10 रोपं चांगली वाढली म्हटल्यावर अधिक उत्साहानं ते आणखी रोपं लावून त्यांचं संगोपन, संवर्धन करू लागले. आता thimmakकांसाठी ही झाडं म्हणजे त्यांची अपत्यच झाली. आता thimmakकांच्या जगण्याला एक नवा आयाम लाभला होता. केवळ स्वतःचा अभाव भरून काढण्यासाठी नाही, तर रस्त्यावरच्या वाटसरूंना आता सावली मिळू लागली होती. पाखरांना निवारा मिळत होताच, परंतु त्यांच्या खाण्याचीही आपोआप व्यवस्थाही झाली होती. त्यांच्या वृक्ष लागवडीमुळे आता वातावरणाची गरजही भागत होती. रस्त्याच्या दुतर्फा झाडांची महिरप होऊन वातावरणात थंडावाही वाढला होता. thimmakka आणि चिक्कय्या यांच्या जीवनाला एक उद्दिष्ट मिळालं. त्यांच्या वैयक्तिकतेचा परीघ आता खूप व्यापक झाल्याचं त्यांना जाणवलं. आपल्यापुढे निसर्गसंवर्धनाचा एक मोठा पट उलगडला आहे आणि आपण त्यातील बिंदू आहोत हे त्यांना जाणवलं. त्यांनी शोधलेल्या एका लहान वाटेचा पैस आता विस्तारला होता. मग आता त्या जोडप्याचं ते जीवनकार्य झालं. त्यांनी लावलेल्या वडाच्या झाडांची संख्या 384 झाली. इतर झाडं तर हजारोंच्या संख्येत लावली गेली. हुलिकल ते कुडू दरम्यानच्या 4.5 किलोमीटरच्या पट्ट्यात त्यांनी ही झाडे लावली. त्यांच्या वृक्ष लागवडीचं आणखी एक महत्त्वाचं परिमाण होतं, ते म्हणजे त्यांनी वडाची झाडं लावली. वडाची झाडे दीर्घायुषी असतात. त्यांचा परिसर पसरत जातो. प्राणी, पक्षीसृष्टीसाठी वड म्हणजे कळीचा वृक्ष.
कीस्टोन स्पेसीज म्हणजे सजीवसृष्टीतील एका जीवनसाखळीचा हा मुख्य आधार. वडाखालची माती जीवामृतासाठी सर्वोत्तम. पिकांना जोम देणारी वडाची पानं, चीक औषधी म्हणून माणसांनाही उपयुक्त असतो. वडाच्या सूरपारंब्या म्हणजे आनंदक्रीडा. या वडाच्या पारंब्यांवर कितीतरी झोपाळे झुलले असतील. थिमक्कांच्या आयुष्यातील अभाव परिपूर्तीनं, साफल्यानं ओसंडून गेला. त्यांच्या या प्रवासाची दखल संपूर्ण जगानं घेतली. निरक्षर असूनही अनुभवानं आलेलं शहाणपण त्यांच्या ठायी एकवटलं होतं. वृक्षांच्या संगतीत राहून त्यांना दीर्घायुष्य लाभलं. 114 वर्षांचं आयुष्य त्यांना लाभलं. थिमक्कांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक सन्मान प्राप्त झाले. भारत सरकारचं National Citizen Award, Indira Priyadarshini Vrikshmitra पुरस्कार, Karnataka राज्योत्सव पुरस्कार त्यांना मिळाला. 2016मध्ये BBC लंडननं जगातील प्रभावी आणि स्फूर्तिदायी स्त्रियांच्या यादीमध्ये त्यांचं नाव समाविष्ट केलं. हम्पी युनिव्हर्सिटीच्या सन्मानासोबतच 2019मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. त्यावेळी त्या 107 वर्षांच्या होत्या. 1991मध्ये थिमक्कांच्या नवऱ्याचं चिकय्या यांचं निधन झालं. पण त्यांच्या कामात खंड पडला नाही. मध्यंतरी थिमक्कांनी लावलेल्या झाडांच्या परिसरावर आपत्ती येऊ पाहत होती. विस्तारीकरणाच्या योजनेत थिमक्कांनी 70 वर्षांच्या तपस्येनं लावलेली महामार्गावरील झाडं तोडून त्याच्या विस्ताराची योजना येऊ पाहत होती. त्याला त्यांनी आणि पर्यावरणवादी लोकांनी आक्षेप घेतला. त्यावेळी थिमक्का यांनी आपलं म्हणणं ठामपणे मांडलं आणि सुदैवानं ते मान्य झालं. 114 वर्षांच्या आयुष्यात शेवटची काही वर्षं सोडली तर त्या लोकांना पर्यावरण संवर्धनासाठी प्रोत्साहित करीत असत. आयुष्यातील शेवटच्या वर्षात त्यांचा मानलेला पुत्र उमेश त्यांच्या मदतीला असे. तोही वृक्षसंवर्धनाचं काम वृक्षमातेबरोबर करीत असे. गेली काही दशकं पर्यावरण हा विषय कळीचा झाला आहे आणि पर्यावरण संवर्धनाला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. पण ज्या काळात पर्यावरण संवर्धन हा विषय निकडीचा नव्हता, त्यावेळी थिमक्कानं वृक्षलागवड आणि वृक्षसंवर्धन हे आपलं जीवित निधान आणि जीवनहेतू मानून त्यासाठी आपलं आयुष्य कारणी लावलं. सालुमरदा यांचा कन्नड अर्थ वृक्षांची रांग असा होतो. थिमक्कांनी केलेलं काम स्फूर्ती देणारं आहे. आता थिमक्का आपल्यामध्ये नसतील तरी हजारो झाडांमध्ये त्यांनी आपला हिरवा वारसा जतन केला आहे. नव्या पिढीला हे काम अनुकरणीय आहे. त्यापासून स्फूर्ती घेऊन भावी पिढी पर्यावरण संवर्धनाचा वारसा सांभाळेल.
संस्कृतमध्ये एक वचन आहे, 10 पुत्रांना जन्म देण्याचे पुण्य फक्त एक झाड जोपासल्यानं मिळेल. थिमक्कांनी केवळ पुण्य केलं पहा. त्यांनी लावलेल्या झाडांची पैशात किंमत केली आहे 15 लाख रुपये. पण थिमक्कांनी आयुष्यभर जी तपश्चर्या केली आणि हा हिरवा वारसा निर्माण केला त्याला मोल नाही. सालुमरदा thimmakka, तू खरंच वृक्षमाता आहेस. मूल नाही हे लोकांनी जिवंत ठेवलेलं दुःख विसरण्याचा त्यांचा मार्ग होता झाडांची जोपासना. रोप लावण्यापासून त्याचं वृक्षात रूपांतर होईपर्यंत त्यांना जपणं म्हणजे एका अर्थी मूल वाढवण्यासारखंच नाही का?